नमस्कार, मी विजया, विजया रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण इथे भोगीची भाजी करूया. तर त्याकरिता वालाच्या शेंगा, तुरीचे दाणे, वाटाणे, पोपटीचे दाणे, हरभरे, मेथीची भाजी, गाजर, बोरे आणि कांद्याची पात आणि वांगे एवढं भाजीचं इथे मी घेतलेलं आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर आधी मी पोपटीचे दाणे आणि तुरीचे सोले उकडून घ्यायचे थोडे, कारण पोपटीचे सोले हे उग्र असतात. तर थोडे उकडून घेतले की छान टेस्ट लागते आणि उकळले असे की लवकर भाजी शिजते, पण भाजीमध्ये शिजतात ते, म्हणून थोडंसं पाणी घालून ते उकडून घेतलं. आणि बाकीच्या भाज्या इथे धुवून घेऊया सगळ्या. वांगे, मेथी बारीक चिरून घेतली, बोरे, पातीचा कांदा आणि सर्व प्रकारचे जे दाणे आहे बाकीचे ते आणि ह्या वालाच्या शेंगा सगळे पाण्यामध्ये छान स्वच्छ धुण्याकरिता मी इथे पाण्यामध्ये टाकून ठेवलेलं आहे. आता मसाला करून घेऊया. तर इथे मी खोबरं भाजून घेतलेलं आहे अगदी थोडं. आधी खो खोबरं मिक्सरवर फिरवून घेतलं आणि त्यामध्ये लसूण, आलं आणि कोथिंबिरीचे देठं आहेत हे हे टाकून याची बारीक अशी पेस्ट तयार करून घेतली आहे मी. छान अशी बारीक, एकदम बारीकही नाही आणि एकदम जाडही नाही, अशी पेस्ट करून घ्यायची. मसाले आपले आता वाटून झालेले आहे. आता फोडणी करून घेऊया. तर गॅसवर कढई ठेवली आणि कढईमध्ये पाच डाव इतकं तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये जिरं मोहरी टाकली. जिरं मोहरी छान तळतळू द्यायची आणि त्यामध्ये थोडीशी तीळ, भोगीची भाजी आहे तर तीळ आवश्यक आहे, थोडेसे तीळ घातले. शेवट आपण यामध्ये तिळाचं कूट पण घालणार आहोत. तीळ आणि सगळे जिरं मोहरी छान तळतळली की कांदा बारीक चिरलेला आणि हिरवी मिरची, चार मिरच्या इथे मी घेतलेल्या आहे. हिरवी मिरची आणि कांदा छान परतला गेला की हळद घातली आहे मी, धनिया पावडर आणि आपलं जे वाटण करून घेतलं ते वाटण घालून घ्यायचं. संपूर्ण वाटण इथे मी घालून घेतलेलं आहे आणि छान मसाले परतून घ्यायचे व्यवस्थित. छान असा सुगंध सुटेस्तोवर मसाले आपल्याला परतायचे आहेत. थोडीशी मेथी मी तिथे भाजीत पण टाकली आणि थोडीशी मेथी इथे फोडणीत, फोडणीमध्ये मेथी बारीक चिरून टाकली की छान सुगंध येतो भाजीला आणि चवही छान लागते मेथीची. म्हणून नेहमी मी फोडणीमध्ये मेथी घालत असते. मेथीचा सीझन आला, मेथी निघाल्यापासून तर संपतपर्यंत छान परतून घ्यायचं. आणि इथे मी किचन किंग मसाला घातलेला आहे एक चम्मच आणि दोन टोमॅटो अगदी बारीक चिरून घालायचे. झाकण ठेवून टोमॅटो छान शिजवून घेऊया. टोमॅटो छान नरम शिजले की भाजीला छान चव येते. पाहू शकता टोमॅटो छान आपले शिजलेले आहे.
आता चवीप्रमाणे तिखट आणि मीठ, इथे मिरच्या मी घातलेल्या आहे त्यामुळे एक चम्मच तिखट घातलं. तिखट, मीठ, मसाले सगळे छान परतले गेले की उकळून घेतलेले पोपटीचे दाणे आणि तुरीचे सोले घातले मी यामध्ये. थोडे दोन चार उकळ्या येतपर्यंत हे उकळून घेतलेलं आहे. ते सोले आणि पोपटीचे दाणे छान परतले की मग सगळे जी भाजी आपण पाण्यामध्ये टाकून ठेवली होती ती सगळी घालून घ्यायची आणि छान मसाल्यामध्ये संपूर्ण भाजी ही परतून घ्यायची व्यवस्थित. सगळ्या भाज्या इथे फ्रेश आहेत, ताज्या आहेत, त्यामुळे मी पाणी घालण्याची काही गरज नाही. झाकण ठेवून छान वाफ येऊ दिली की आपोआप पाणी सुटतं. खूप विशेष महत्त्व आहे या भोगीच्या भाजीला. सगळ्या नवीन भाज्या या आता मार्केटमध्ये येतात आणि या भोगीच्या निमित्ताने आपण देवाला नैवेद्य करतो या सगळ्या भाज्या आणि सगळ्याची टेस्ट फार अप्रतिम लागते. छान एक वाफ आली आहे भाजीला आणि पाहू शकता पाणी मस्त सुटलेलं आहे. पाणी इथे मी अजिबात घातलेलं नाही आहे आणि घालणारही नाही आहे. शेवट थोडं मग भाग म्हणजे भाजी कितपत आपल्याला ग्रेव्ही हवी आहे एवढं पाहून घालायचं. झाकण ठेवून छान भाजी पूर्ण वाफवून घेतली. भाजी आता सगळी संपूर्ण शिजलेली आहे. भाजी ही तयार आहे, पण ही भाजी भाकरीसोबत आपल्याला खायची आहे, त्यामुळे थोडं पाणी मी यामध्ये घालणार आहे. त्याआधी तिळाचा कूट तीन ते चार चमचे तिळाचा कूट इथे मी घातला. तीळ भाजून त्याचा कूट तयार करून ठेवला होता. आता तीळ संक्रांत म्हटलं की प्रत्येक याच्यामध्ये तिळाचा कूट आपल्याला लागतो, म्हणून भाजून तिळाचा कूट मी करून ठेवून देते आधीच. तिळाचा कूट टाकल्यानंतर थोडं परतून घेऊया छान, पूर्ण एकजीव करून घेऊया तिळाचा कूट आणि भाजी. आता थोडंसं गरम पाणी एकीकडे बाजूला मी पाणी गरम करायला ठेवलं होतं. कोणत्याही भाजीमध्ये थोडं गरम पाणी घातलं की भाजी छान चव येते. थंड पाणी नाही घालायचं, अगदी थोडंसं मी पाणी घातलेलं आहे. पण या ठिकाणी जर तुम्हाला थोडी अजून जास्त ग्रेव्ही पाहिजे असेल तर थोडं तुम्ही जास्त पाणी घातलं तरी चालेल, पण मी काही जास्त पाणी घातलेलं नाही, अगदी थोडं पाणी घातलेलं आहे. बिना पाण्यात नुसतं तेलामध्ये ही शिजलेली भाजी आहे. खूप छान चविष्ट अशी भाजी लागते. भाजी आता झालेली आहे. एक चम्मच घरगुती हा काळा मसाला घातला मी आणि गॅस बंद केलं. वरून भरपूर अशी हिरवी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. भाजी आपली तयार झालेली आहे. खूप छान चविष्ट अशी भोगीची भाजी लागते आणि मला तर ही भाजी खूप आवडते. सगळ्या भाज्या मिक्स असतात त्यामुळे याची चव अप्रतिम लागते. किती छान अशी सुरेख दिसायला जेवढी छान दिसते आहे तेवढीच चवीलासुद्धा अप्रतिम ही भाजी लागते. तर ही भाजी काढून घेऊया.
आता या भाजीसोबत आपल्याला बाजरीची भाकरी खायची आहे. बा बाजरीची भाकरी ही छान उष्ण असते, गरम असते आणि थ हिवाळ्यामध्ये थंडी असते, म्हणून ही भाजी आणि भाकरी असं कॉम्बिनेशन आहे. मस्तपैकी टम्म फुगलेली अशी बाजरीची भाकरी आणि भाजी. तर ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि इतरांसोबत शेअर करा. आणि तुम्हीसुद्धा ही भाजी नक्की अशा प्रकारे ट्राय करून पहा. पण माझ्या पेजला सबस्क्राईब करायला आणि फॉलो करायला विसरू नका बरं का. तर मस्तपैकी तीळ लावलेली बाजरीची भाकर आणि ही भाजी, हा बेत तुम्हाला कसा वाटला? तुम्ही पण याच प्रकारे अशी भाजी करता का? आणि तुम्ही हा माझा व्हिडिओ कुठून पाहता हे सुद्धा मला आवर्जून सांगाल. तर चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. आणि संक्रांतीच्या, मकर संक्रांतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.